खायला अतिशय स्वादिष्ट असलेली पावसाळ्यात आणि हिवाळ्यात मिळत असणारी रानभाजी हदग्याचे फुलं. बऱ्याच जणांना अशा प्रकारे औषधीयुक्त असलेल्या भाज्या अजिबात माहिती नसतात. तर आज आपण डोळ्यांसाठी, त्वचेसाठी, पोटदुखी अशा बऱ्याच काही आजारांवर उपयुक्त असणारी hadagyachya phulanchi bhaji अतिशय स्वादिष्ट अशा पद्धतीने तयार केलेली आहे. तुमच्याकडे सुद्धा हदग्याच्या फुलांच्या कवळ्या कड्या किंवा उमललेली फुलं असतील तर फुलांचे दंठण काढून फुलं धुवून व्यवस्थित वाळवून बारीक कापून घ्या. पत्ताकोबीच्या भाजीप्रमाणे हदग्याच्या फुलांची सुद्धा चव अतिशय छान लागते. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट अशी भाजी तयार करून घेण्यासाठी आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. फोडणीसाठी जिरं, मोहरी, लसूण, हिरवी कोथिंबीर, पाव चमचा हळद, पाव चमचा धणेपूड आणि लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ वापरणार आहे. भाजीसाठी आपण अगदी 2 चमचे बेसन पीठ वापरणार आहे, त्यामुळे तुम्ही या भाजीला zunka सुद्धा म्हणू शकता. ज्या प्रमाणामध्ये भाजी तयार करून घ्यायची आहे त्या प्रमाणानुसार तेलाचं प्रमाण वापरावं. फोडणी करून घेण्यासाठी जिरं, मोहरी, लसूण आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. फोडणीमध्ये कांदा छान परतून होईपर्यंत व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. कांद्याचा कलर बदललेला आहे आणि कांदा छान मऊ झालेला आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी करून हळद, धणे पावडर, तिखट गरजेनुसार वापरावे आणि फोडणी परतून घ्यावी. यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता नाही. तिखट जळण्यापूर्वी त्यामध्ये कापून घेतलेले हदग्याचे फुलं छान असे परतून घ्यायचे आहे. तुम्हाला जर बेसन पीठ वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही मूग डाळीचं पीठ वापरू शकतात किंवा मग फोडणीमध्ये फक्त भाजी परतून घ्यायची आणि त्यावर चवीनुसार मीठ टाकावं. अशा प्रकारे साधी सिंपलसुद्धा भाजी अतिशय खायला स्वादिष्ट लागते. फुलं अगदी छान असे ताजे आणि कवळे असले म्हणजे भाजी फोडणीमध्ये परतून घेताना त्यावर मीठ टाकल्यानंतर पाणी सुटतं. भाजीसाठी तुम्ही तेल अगदीच कमी वापरलं असेल तर भाजीवरती थोडा पाण्याचा शिपका टाकून भाजीला छान वाफ काढून घ्यायची. बघा, फोडणीमध्ये फुलं छान परतून झालेले आहेत आणि आपण त्यामध्ये बेसन पीठसुद्धा टाकणार आहे. तर गरजेनुसार मीठ टाकून भाजी परतून घ्यायची. Hadagyache fule फोडणीमध्ये छान असे कोमजले आहेत. त्यावर 5 ते 6 मिनिट झाकण ठेवून हलकी वाफ काढून घ्यायची. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवून भाजीला वाफ आणून घ्यायची. तुम्ही बघू शकता भाजीमध्ये छान असं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तयार केलेल्या भाजीमध्ये आपण गरजेनुसार बेसन पीठ वापरणार आहे. अगदी बेसन पीठ तुम्हाला आवडेल त्या प्रमाणामध्ये वापरलं तरी भाजी अतिशय स्वादिष्ट तयार होते. बऱ्याच जणांना हदग्याच्या फुलांची रेसिपी माहिती नसेल तर तुम्हाला फुलं मिळाले तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. गरम गरम भाजी आणि ज्वारीची भाकरी अतिशय स्वादिष्ट लागते. त्याचबरोबर भातासोबत किंवा तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही भाजी वापरू शकतात. डब्यालासुद्धा अतिशय स्वादिष्ट भाजी आहे, त्यामुळे रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.
भाजीमध्ये बेसन पीठ मिक्स करून घेताना भाजी तुम्हाला थोडी कोरडी वाटत असेल तर त्यावर थोडा पाण्याचा शिपका टाकून भाजीला छान वाफ देऊन घ्यायची. गावाकडच्या पावसाळी आणि हिवाळी रानभाज्या खायला बऱ्याच जणांना मनापासून आवडतात. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हदग्याच्या फुलांचा zunka म्हणा किंवा भाजी नक्की तयार करून बघा. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे भाजी थोडी मऊ होण्यासाठी त्यावर थोडं पाणी टाकून घ्या. भाजीमध्ये पाणी बघा तुम्हाला जास्त वाटत असेल, परंतु भाजी एकत्र केल्यानंतर भाजीला वाफ येते आणि पाणी छान बेसन पिठामध्ये एकत्र होतं, भाजीसुद्धा मऊ लुसलुशीत होते. बघा अशा प्रकारे भाजी हलकी वाफ आल्यानंतर छान अशी कोरडी झालेली आहे. तयार भाजीवरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून Hadagyachya phulanchi Bhaji तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. Trupti's Kitchen चॅनलवरील बऱ्याच अशा स्वादिष्ट रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत.